नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतात परत आल्यानंतर एक वाक्य ते बोलले होते आणि त्या वाक्यावरून भारतामध्ये सोशल मीडियावर एकच गजब माजला आहे. सोशल मीडियावरच्या या दाव्यांचा ना कोणी खंडन केलंय, ना यातली वस्तुस्थिती सांगितली आहे आणि त्यासोबत अनेकांनी वेगवेगळे संदर्भ देऊन जे माहिती देणं सुरू केलंय ते धक्कादायक आहे. पहिल्यांदा ऐकूया पंतप्रधानांचं ते वाक्य.
कल रात ही मैं जापान और चीन की यात्रा करके वापस लौटा हूं। आप गया था इसकी ताली बजा रहे हो कि आया हूं इसकी ताली बजा रहे हो?
पंतप्रधान रात्री आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी तिथून आलोय असं सांगतात आणि म्हणतात की टाळ्या का वाजवल्या, मी गेलो होतो म्हणून टाळ्या वाजवल्या की परत आलो म्हणून टाळ्या वाजवल्या. जेव्हा देशाचे पंतप्रधान एका परिवाराच्या संमतीच्या पेक्षा वेगळे असतात किंवा त्या नावापेक्षा वेगळे असतात आणि ते रशियासोबत संबंध निर्माण करायला जातात तेव्हा ते परत येत नाहीत, याचा अनुभव आपल्याकडे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या रूपानं आहे. म्हणजे नको वाटणारा माणूस कसा जातो हे आपल्या लक्षात येईल. खरं तर नेहरू, गांधी म्हणजे इंदिरा गांधी किंवा राजीव गांधी यांच्या हत्येसंबंधीची आणि बलिदानासंबंधीची चर्चा होते, पण अशी चर्चा लाल बहादूर शास्त्रींच्या बाबतीत केल्याचं काँग्रेसवाल्यांनी केल्याचं आठवत नाही. ठीक आहे, चला त्याविषयी आपण फारसं बोलायला नको. आपला आजचा मुद्दा पंतप्रधान नरेंद्र मोदींना धोका होता का हे ओळखण्याचा आहे. मुळात असं काही षडयंत्र आखल्या गेलं होतं का की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या जगातून निघून जावेत, याचा विचार करण्याची गरज आहे. काही घटना खूप महत्वाच्या आहेत, त्या आधी दाखवाव्या लागतील, त्या आधी सांगाव्या लागतील, तेव्हा तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. मंडळी, काही दिवसापूर्वीच, अगदी काही दिवसापूर्वीच पीटर हार्स नावाचे एक अमेरिकन राजदूत बांगलादेशामध्ये, जे बांगलादेशचे राजदूत नाहीत, ते जवळपास 6 वेळेला येऊन गेलेले आहेत. जवळपास 6 वेळेला. मी हे सांगत असताना त्यांच्या बांगलादेशात असण्याच्या, दिसण्याच्या सगळ्याच गोष्टी दाखवतोय.
5 ऑगस्टला, म्हणजे मोदींच्या बाबतची घटना घडायच्या आधी 25 दिवस, 5 ऑगस्टला त्यांनी एक बैठकही घेतलेली आहे. ती बैठक अशा लोकांच्या सोबत ढाक्यामध्ये घेतली आहे, बांगलादेशामध्ये घेतली आहे की ज्या बैठकांच्या मध्ये तिथली सत्ता उलथवणाऱ्या मंडळींचा सहभाग होता. चला, या पीटर हार्सच्या बैठकीनंतर पुढे काय काय घडत गेलंय ते जरा बघणं आवश्यक आहे. चितगाव विमानतळावर किंवा चितगाव या ठिकाणी, बांगलादेशातलं ठिकाण आहे, या ठिकाणी अमेरिकन सैन्य आल्याचं आपल्याला दिसतंय. व्हिडिओही तुम्हाला मी दाखवतोय. म्हणजे त्या विमानतळावर अमेरिकन सैन्य पोहोचलेलं आहे. म्हणजे पीटर हार्स हे बैठका घेतात, चितगावला विमानतळावरती अमेरिकन सैन्य दाखल होतं. हे कशासाठी आलंय हा प्रश्न साहजिकच आपल्या सगळ्यांना पडतो. एवढंच नाही तर मी तुम्हाला आता जे व्हिज्युअल्स दाखवतोय ते पश्चिम बंगालमधल्या, माफ करा, बांगलादेशामधल्या एका एअरपोर्टला लागलेल्या आगीचे व्हिज्युअल्स आहेत. तुम्ही म्हणाल काय संबंध या आगीचा? होय, खूप मोठा संबंध आहे. या ठिकाणी असं साहित्य शिल्लक येऊन पडलेलं होतं जे न्यूक्लिअर पॉवर प्लांटसाठी उपयोगात येणार होतं आणि हजारो करोड रुपयांचं हे साहित्य होतं, कारण रशिया नावाचा देश बांगलादेशामध्ये न्यूक्लिअर पॉवर प्लांट टाकत होता आणि त्याचं साहित्य त्या चितगावच्या विमानतळावर येऊन पडलेलं होतं. आता या विमानतळावरचं साहित्य खाक होऊन जातं, जळून जातं, याचा काय अर्थ घ्यावा? साहित्य रशियाचं असतं. बघा, 1, 2, 3 अशा वेगवेगळ्या घटना घडतायत. पीटर हार्स लोकांच्या भेटीगाठी घेतायत, बैठका घेतायत. चितगाव विमानतळावर अमेरिकन सैन्य आल्याचं आपल्याला दिसतंय, तर त्यासोबतच रशियाला नुकसान होईल अशी एक कृती तिथे घडत असते. याच काळामध्ये भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल या सगळ्या घटनाचक्रावर लक्ष ठेवून असतात आणि ते पुतीन यांची भेट घेतात. म्हणजे माझ्या मनचं मला काही सांगायचं नाहीये, पुतीन यांची भेट घेतल्याचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय, ते बघून घ्या. बघितलेत? आता मोदींचं वाक्य, या सगळ्या घटना, डोवालांची पुतीन यांची भेट याचा काय संबंध येतो? तर आता मी तुम्हाला काही फोटोज दाखवतोय, ते बघा. हे फोटो आहेत टेरेन्स अर्विल जॅक्सन नावाच्या व्यक्तीचे. हा व्यक्ती ढाक्यातल्या एका पंचतारांकित हॉटेलामध्ये मृत्युमुखी पडलेल्या अवस्थेत सापडतो. आता गंमत अशी आहे की एखाद्या विदेशी व्यक्तीचं प्रेत हॉटेलात किंवा आपल्या देशामध्ये सापडलं तर एक प्रोसिजर फॉलो केली जाते आणि ती प्रोसिजर अशी असते की या व्यक्तीला पोस्टमार्टम केलं जातं, पंचनामा केला जातो आणि मग ज्या देशाचा तो नागरिक आहे त्या देशाच्या दूतावासाकडे त्याचं प्रेत हँडओव्हर केलं जातं. अशी कोणतीही कृती न करता अमेरिकन दूतावासाकडं या अमेरिकन व्यक्तीचं प्रेत हँडओव्हर केलं जातं. हा अमेरिकेचा साधा नागरिक होता की अजून कोण होता? तर हा अमेरिकेचा नुसता साधा नागरिक नव्हता, तर एक तो स्पेशल ऑफिसर होता, अशी माहिती मीडियामधून येते आहे. म्हणजे हा बांगलादेशाच्या मदतीने भारतात काही दंगे घडवून आणणार होता का, कोणती मोठी घटना घडवून आणणार होता का, आणि त्याला या गोष्टीसाठी पकडल्यामुळे रशियाने संपवलंय का, हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर येतो. खरं तर म्यानमार आणि त्याच्या संबंधित असलेल्या भागातून लोकांना गोळा करून भारतामध्येच अशांतता घडवून आणायची आणि त्याही पेक्षा नरेंद्र मोदी यांची अवस्था लालबहादूर शास्त्री यांच्यासारखी करायची, असं काही चाललं होतं का? आता या सगळ्या घटनाचक्रानंतर मी येतो तारखेकडे. कुठे बळावतं हे तुम्हाला मी सांगतो. लक्षात घ्या, हा व्यक्ती 31 ऑगस्टला बांगलादेशाच्या राजधानीत म्हणजे ढाक्यामध्ये एका पंचतारांकित हॉटेलात मृतावस्थेत सापडतो. हा अमेरिकन नागरिक आहे, हा स्पेशल ऑफिसर आहे आणि त्याच्या त्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनमध्ये असतात, ज्यांची रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन, चीनचे राष्ट्राध्यक्ष आणि मोदी अशी संयुक्त भेट होणार असते. अशा वेळी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन, ज्यांची सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडक आहे, एखादा राष्ट्रप्रमुख एखाद्या राष्ट्रामध्ये जात असेल किंवा त्याची भेट होत असेल तर प्रत्येकाचा एक प्रोटोकॉल असतो. म्हणजे प्रत्येकाच्या जाणारी एक गाडी असते, त्या गाडीच्या सोबतचे सगळी सुरक्षा व्यवस्था असते आणि प्रत्येक राष्ट्रप्रमुख त्या त्या गाडीत निर्धारित गाडीतून प्रवास करत असतो. विशेषतः व्लादिमीर पुतीन तर आपल्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये कोणतीही त्रुटी ठेवत नाहीत, इतकी काळजी घेणारी आहेत. पण चीनमधल्या बैठकीला जाताना रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे 45 मिनिटं भारताच्या पंतप्रधानांची वाट पाहतात आणि त्यांना आपल्या गाडीत बसवून घेऊन जातात. हे जरासं विचार करायला लावणार आहे, जरासं विचार करायला लावणार आहे. कारण दुसऱ्या देशाच्या पंतप्रधानाला त्यांची सुरक्षा व्यवस्था कडक करण्यासाठी प्रोटोकॉल डावलून रशियाचे अध्यक्ष आपल्या गाडीत घेतात आणि प्रत्यक्ष भेटीला जातात. ह्या ज्या घटनाचक्र बघितले की मोदींच्या जीवाशी खेळ करण्याचा किंवा बरं वाईट करण्याचा प्रकार लक्षात येऊ लागतो आणि असं जर घडणार असेल तर हे भयंकर आहे. मला एवढ्याच घटना सांगायच्या नाही आहेत.
या घटनांच्या आधी या देशातला एक राजकीय नेता सातत्याने विदेशवारीवर जातो आणि त्यानंतर हे सगळं घडतं, याचा अर्थ काय घ्यायचा? याचा अर्थ काय घ्यायचा? याचा अर्थ स्पष्ट आहे, स्पष्ट आहे, अगदी स्पष्ट आहे की या देशातून अमेरिकेला हाताशी धरून देशाच्या पंतप्रधानांचा जीव घेण्याची प्रोसेस चालू होती का, कट रचला जात होता का, आखला जात होता का, हे स्पष्ट झालंच पाहिजे. नमस्कार.